जय भीम मित्रांनो, आज 15 जानेवारी बहन कुमारी मायावती यांच्या जन्मदिवस जनकल्याणकारी समारोह आज भंडारा जिल्हा बहुजन समाज पार्टी यांच्या वतीने बहनजी यांच्या वाढदिवस या ठिकाणी साजरा करण्यात आला. तर आपल्यासोबत बहुजन समाज पार्टी भंडारा जिल्ह्यातील काही पदाधिकारी आहेत. आपण आज त्यांच्यासोबत काही या जन्मदिनानिमित्त या ठिकाणी चर्चा करणार आहोत.
त्याचे प्रभारी माननीय भवसागर साहेब यांना भाषण म्हणून करणार आहेत आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष साहेब. थांबा, थांबा.
कार्यकर्त्यांना बरोबर लक्षात नाही आलं तर काय करतील?
नाही, इकडे लक्ष नव्हते ना. हा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या
विजय असो, विजय असो.
जिंदाबाद, जिंदाबाद.
बहन कुमारी मायावती जिंदाबाद.
जिंदाबाद, जिंदाबाद.
अच्छा, मेणबत्ती आहे नवीन टाईपची.
आता हॅपी बर्थडे मायावती असा हे आपला.
हा, जमला जमला.
Happy birthday to Kumari Mayawati.
का?
तो काढून टाका मेणबत्ती.
केक आता घ्यावं लागेल ना तुम्हाला.
हा, साहेबांना विनंती करतो की केक कापून
हा, काढून टाका साईडला.
हे काढून घ्या.
तोही काढा. हा, काढून टाका बस. नाही नाही, ते खायचे होत कोणाला देता तुमच्या इच्छेवर.
हा. इकडे घ्या भवसागर साहेब. हा.
सारे सर.
या, या, जय भीम.
बहुजन समाजाच्या महापुरुषांची जी मुवमेंट आहे, फुले शाहू आंबेडकर आणि संपूर्ण बहुजन समाजातील जे महापुरुष होऊन गेले त्यांच्या कार्याला वाहून जो बहुजन समाज पार्टीची निर्मिती झाली, ह्या पार्टीच्या माध्यमातून ह्या देशाच्या वंचित समाज, बहुजन समाज, दलित उपेक्षित समाज, शोषित समाज, ह्या समाजाला सत्ताधारी कसा बनवता येईल, ह्या समाजाचा सर्वांगीण विकास कसा करता येईल, ह्या उद्देशाने बहुजन समाज पार्टीची निर्मिती झाली आणि मान्यवर साहेबांच्या अथक परिश्रमामुळे आज बहुजन समाज पार्टीची अध्यक्षा सुश्री बहीण कुमारी मायावतीजी ह्या सलग चारदा उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री झाल्या. मित्रांनो, उत्तर प्रदेशच्या मुख्यमंत्री झाल्यामुळे बाबासाहेबाचा जो विचार आहे हा देशातच नव्हे तर संपूर्ण जगामध्ये पसरवण्याचं काम सत्तेच्या माध्यमातून कसं होते हे दाखवण्याचा प्रयत्न, पुरजोर प्रयत्न बहिणजी सुश्री मायावतीजींनी केला. त्यामुळे आज जागतिक पातळीवर बाबासाहेबाचं नाव हे मोठ्या आदराने आणि सन्मानाने घेतले जाते. आज संपूर्ण विश्वामध्ये भारत देशातील एकमेव असे राष्ट्रीय नेते आहेत, महापुरुष आहेत की ज्यांच्या विचाराची प्रेरणा घेऊन पूर्ण जगामध्ये आज एक नवचैतन्याचं एक अलग वातावरण निर्माण झालेलं आहे. तर हे पुण्याई बहुजन समाज पार्टीची आहे, मान्यवर साहेबांची पुण्याई आहे आणि त्यांना त्यांची एक शिष्या म्हणून ज्यांनी मोठ्या मेहनतीने आणि अथक परिश्रमातून त्यांच्या खांद्याला खांदा लावून जे साथ दिली मान्यवर साहेबांच्या, अशा आमच्या नेत्या यांचा आज वाढदिवस आपण इथे साजरा करत आहोत. ह्या प्रसंगी मी काही जास्त बोलणार नाही, परंतु ह्या 70व्या वाढदिवसानिमित्त मी एवढीच अपेक्षा करतो तथागताला की बहीणजी यांना दीर्घ आयुष्य लाभो आणि त्यांच्या कार्याला एक मोठी व्यापकता निर्माण हो. ह्या प्रसंगी एवढे आपले विचार व्यक्त करून मी आपले दोन शब्द समाप्त करतो. जय भीम, जय भारत.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष मोटघरे साहेब, प्रभारी KLG Gajbhiye, प्रभारी सूरजभानजी चव्हाण, प्रभारी गोंडानेजी, मामा वैद्य, नगराळे सर आणि इतर उपस्थित आजच्या कार्यक्रमात असलेले सगळे पदाधिकारीगण, आज बहीणजीचा 70वा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. त्या निमित्तानं बहीणजीला दीर्घायुष्य लाभो, त्या निरोगी राहाव्यात आणि येणाऱ्या 27मध्ये उत्तर प्रदेशच नव्हे तर 29मध्ये ते केंद्रापर्यंत जातील अशा शुभेच्छा या प्रसंगी आपण त्यांना देऊया. मित्र, या प्रसंगी कमी वेळात दोनच गोष्टी बोलायच्या आहेत की आमच्या जीवनाच्या उद्धारकर्त्या जे जे महापुरुष झाले त्यापैकी बाबासाहेब यांनी आम्हाला माणुसकीत आणलं. माणसाचं जीवन जगण्यासाठी जो काही संघर्ष केला त्या संघर्षातून त्यांना खूप वेळ भेटला नाही आणि ते पाहिजे तसं आयुष्य जगले नाही आणि आजारामुळे बाबासाहेब आमच्यातून निघून गेले. त्यानंतर तो कारवा कांशीराम साहेबांनी पुढं नेला आणि पुढंच नाही नेला तर 10 वर्षामध्ये सत्ता प्राप्ती कशी करता येईल हे मान्यवर साहेबांनी दाखवून दिलं. 84ला पार्टी स्थापन केली, 95ला CM बनवलं आणि तीही दलित महिला CM बनवली. 11 वर्षाच्या कालावधीमध्ये CM बनवणारे, शून्यातून विश्व निर्माण करणारे मान्यवर कांशीरामजी हेही पाहिजे तसे जितकी वेळ त्यांना पाहिजे त्यांच्या आयुष्याला ती भेटली नाही, तेही आपल्यातून निघून गेले. त्यांच्यापेक्षा म्हणजे बाबासाहेबापेक्षा थोडंसं जास्त आयुष्य साहेब जगले आणि साहेबापेक्षा जास्त आयुष्य आता बहिणजी जगत आहे. अशा परिस्थितीमध्ये भारतीय आकलनानुसार माणसाची आयुमर्यादा फक्त 60 आहे. बहिणजींनी 10 वर्ष जास्त जगून राहिल्या आणि त्यापेक्षाही जास्त जगल्या पाहिजे अशी आमची इच्छा आहे. परंतु त्यांच्या जगण्यासोबत आम्ही त्यांना काय देतो हा महत्त्वाचा प्रश्न आहे. भंडारा जिल्हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात 1 नंबरवर होता. आमच्या पदाधिकाऱ्यामुळे आम्ही त्या जिल्ह्याला सगळ्यात मागं नेलो. आम्ही आमची नैतिक जबाबदारी सांभाळून बहिणजीच्या हात मजबूत करण्यासाठी आमच्या चुका आम्हीच माफ केल्या पाहिजे, आमच्या आत्मपरीक्षण आम्हीच केल्या पाहिजे आणि ज्या घडामोडी आम्ही पक्षासाठी चांगले किंवा वाईट याची शहानिशा करून पुढची वाटचाल चांगली कशी करता येईल याची दखल घेऊन आम्ही पुनश्च या भंडारा जिल्ह्याला नंबर 1 वर कसं नेता येईल हे दखल घेऊन जर आम्ही कार्य केलो तर हीच खरी शुभेच्छा त्यांना ठरेल. एवढंच बोलून मी इथेच आपले 2 शब्द समाप्त करतो. जय भीम, जय भारत.
सामाजिक परिवर्तनाचा महानायिका आपल्या आदरणीय बहन कुमारी मायावतीजी यांचा आज जन्मदिवस आहे आणि हा जन्मदिवस आपण या परिवर्तन कार्यालय या ठिकाणी अत्यंत आनंद आणि उत्साहाने साजरा करीत आहोत. या प्रसंगी, या समारोह प्रसंगी आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्मान्य दिलीपजी मोडगरे साहेब, त्याचप्रमाणे भंडारा जिल्हा प्रभारी विक्रांतजी भवसागर साहेब, तसेच भंडारा जिल्ह्याचे प्रभारी सूरजभानजी चव्हाण साहेब, चंद्रमणीजी गुंडाणे साहेब, तसेच <clears throat> आमचे नगराळे सर, मामाजी वैद्य, भंडारा विधानसभेचे उपाध्यक्ष कुंजनजी शेंडे, इतर सन्माननीय आपले रणजितजी नंदागवडी, इतर सन्माननीय पदाधिकारी, कार्यकर्तागण. एवढंच सांगेन या प्रसंगी की <clears throat> ज्या काही दोन प्रवाह भारत देशामध्ये सुरू आहेत सध्या मोठ्या प्रमाणामध्ये, तो पहिला प्रवाह आहे BJP Congress आणि त्यांचे चमचे, त्यांच्या संलग्न असलेल्या काही पार्ट्या, ज्यांना आपण मनुवादी विचार म्हणतो, RSSचे गोळवलकर, हेगडेवार गुरुजी यांचे विचार म्हणतो. दुसऱ्या शब्दात आमच्या बहुजन समाज पार्टी ही तिसऱ्या क्रमांकाची राष्ट्रीय पार्टी, ही फुले शाहू आंबेडकर या विचारधारेवर चालणारी पार्टी, यांचा हा एक प्रवाह, असे दोन प्रवाह सध्या भारतामध्ये सुरू आहेत. आणि विशेष महत्त्वाचं सांगायचं झाल्यास ह्या मनुवादी पार्ट्यांशी कसं लढायचं, कोणती टेक्निक वापरायची, काय करावं काय करू नये, हे सर्व तंत्र बहन मायावतीशिवाय इतर कोणत्याही पार्ट्यांना माहीत नाही या प्रसंगी. आणि हा लढा पुरजोर पूर्ण संपूर्ण भारतामध्ये सध्या सुरू आहे आणि एक ना एक दिवस ह्या भारतामध्ये हे फुले शाहू आंबेडकरी विचारधारा यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही आणि बहुजन समाज पार्टीची सत्ता मग ती केंद्रामध्ये असो, उत्तर प्रदेशामध्ये असो किंवा इतर राज्यामध्ये असो, आल्याशिवाय राहणार नाही. हा काळ आजच्या प्रसंगी आम्हाला दिसत आहे. एवढंच या प्रसंगी बहन मायावतीच्या जन्मदिवसाला ह्या सर्व बहुजन समाज पार्टीच्या पदाधिकाऱ्यांना, आजी माजी पदाधिकाऱ्यांना, कार्यकर्त्यांना, सेक्टर बूथ कार्यकर्त्यांना आणि समस्त भंडारा जिल्ह्यातील समस्त जनतेला मी बहन मायावतीजी यांच्या जन्मदिवसानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.
राजश्री शाहूजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बहुजन नायक मान्यवर साहेब कांशीरामजी या महापुरुषांना त्रिवार वंदन करतो. आज बहन कुमारी मायावती 70वा जन्मदिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत.
उचलतात आणि खरोखरच तुमच्या मनामध्ये तुम्ही आपल्या क्षेत्रातून एक चांगला उमेदवार म्हणून जिंकून आणले आहे आणि आम्हालाही तुमच्याकडून चालना घेऊन असं म्हणायला काय हरकत नाही. तर आपण या वाढदिवसानिमित्त आपण शुभेच्छा दिलेल्या आहेत. धन्यवाद.
जनकल्याणकारी समारोह या ठिकाणी संपन्न करीत आहोत. बहन कुमारी मायावतीजी यांना आता 70 वर्षे झालेली आहेत आणि आज हा 70वा आपण जन्मसमारोह या ठिकाणी आपल्या भंडारा जिल्ह्याच्या वतीने संपन्न करीत आहोत. आजच्या हा जन्मसमारोह ज्या बहनजीनं काही दिशानिर्देश दिलेले आहेत की त्यांचा जन्मसमारोह हा जनकल्याणकारी समारोह म्हणून आपण मानवला गेला पाहिजे. तर बहन कुमारी मायावतीजी यांनी त्यांच्या जन्मदिवसानिमित्त या जे लोक गरीब आहेत, असहाय्य आहेत, अंध आहेत, अपंग आहेत, अशा लोकांना आर्थिक सहाय्य, कुणाला चादर, ब्लँकेट अशा पद्धतीचं आपण दरवर्षी हा कार्यक्रम या रूपामध्ये संपन्न करीत होतो. आणि आपण हा जो दिवस आहे हा आर्थिक सहयोग दिवस म्हणून या दिवसाचं महत्त्व आहे. राजकारणामध्ये जर चळवळ चालवायची असेल तर पैशाला महत्त्व आहे आणि जर पैसा असेल तर आपण चळवळीला पुढे नेऊ शकतो. आणि म्हणून भारतामध्ये आज आपण त्यांना भारताच्या महानायिका, सामाजिक परिवर्तनाच्या महानायिका म्हणून बहन कुमारी मायावतीजी यांना संपूर्ण देश बघत आहे. तर या बहन कुमारी मायावतीजी यांनी जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या भारतीय राज्यघटनेच्या माध्यमातून हा घटना या देशामध्ये तंतोतंत लागू व्हावी आणि या देशातील बहुजनाचा उद्धार व्हावा म्हणून बहन कुमारी मायावतीजी यांनी राजकीय पार्टीच्या माध्यमातून आपण सत्ताधारी बनलो पाहिजे आणि सत्ता घेऊनच आपण समाजाचं कल्याण करू शकतो, लोकांचं कल्याण करू शकतो. म्हणून बहन कुमारी मायावतीजी ह्या बहुजन समाज पार्टीच्या माध्यमातून फुले शाहू आंबेडकरी चळवळ संपूर्ण देशभर पसरवित आहेत आणि या चळवळीच्या माध्यमातून या विचाराचं राज्य या देशामध्ये निर्माण झालं पाहिजे, जेणेकरून या देशामध्ये सामाजिक परिवर्तन होऊन आर्थिक मुक्ती झाली पाहिजे. हा बहन कुमारी मायावतीजी आणि विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आंदोलनाचा हा एक भाग आहे. आणि या माध्यमातून आपण सर्व कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित झालेले आहोत. आज आपण भंडारा जिल्ह्याच्या वतीने हा कार्यक्रम या ठिकाणी मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने संपन्न करीत आहोत. आणि म्हणून आपण कमी का असेना, पण आपण या ठिकाणी मोजके आणि एक बुद्धिजीवी वर्ग या ठिकाणी आपण आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित झालेले आहोत. तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जर आता बघितलो की भंडारा जिल्ह्यामध्ये जी संघटनेची आज ज्या पद्धतीने, ज्या द्रुत गतीनं आपलं काम व्हायला पाहिजे होते, ती द्रुत गती हे कुठेतरी कमी झालेली आहे आणि आपापसामध्ये आमच्या कार्यकर्त्याचा, पदाधिकाऱ्याचा बरोबर समन्वय नसल्यामुळे आज अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. बहन कुमारी मायावतीजी यांनी सांगितलेले आहे की जर तुम्हाला सत्ता हस्तगत करायची असेल तर तुम्हाला तुमचं संघटन तयार केलं पाहिजे, सेक्टर बूथ बांधणी झाली पाहिजे आणि या सेक्टर बूथ बांधणीच्या माध्यमातून हा सामाजिक परिवर्तनाचा जो आंदोलन आहे, ही राजकीय शक्ती आहे, हे निर्माण झाली पाहिजे आणि ह्या राजकीय शक्तीच्या माध्यमातून या देशामध्ये आपलं राज्य निर्माण झालं पाहिजे. आणि म्हणून खरं जर बहन कुमारी मायावतीजींचा आज जो आपण जन्मदिवस या ठिकाणी संपन्न करीत आहोत, तो तेव्हाच सार्थक होईल की जेव्हा बहन कुमारी मायावतीजींनी यांनी जो सांगितलेला आपल्याला आहे की आपण संघटन तयार केलं पाहिजे आणि या जन्मदिवसानिमित्त त्यांना आर्थिक सहयोग सुद्धा आमच्या जिल्ह्यातून मोठ्या प्रमाणामध्ये गेलं पाहिजे. ह्या दोन गोष्टी प्रामुख्याने जर आपण या ठिकाणी सफल जर झालो ह्या दोन गोष्टी करण्यामध्ये, तर खरोखरच आपण आज बहन कुमारी मायावतीजी यांचा जन्मदिवस मनवल्याचा सार्थक होईल. आज या कार्यक्रमाला बराच वेळ झाल्यामुळे मी या ठिकाणी आज बहन कुमारी मायावतीजी यांना दीर्घायुष्य लाभो अशा शुभेच्छा करतो, शुभेच्छा प्रदान करतो. आणि तुम्ही आम्ही सर्व या ठिकाणी सर्व जमलेले आहोत, तर आज बहन कुमारी मायावतीच्या जन्मदिवसानिमित्त आपणा सर्वांना शुभेच्छा देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय भारत.